मतदार मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे, महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघापैकी मावळ हा एक मतदारसंघ 6 विधानसभा संघापासून तयार झाला आहे. रायगड जिल्ह्यातील 3 आणि पुणे जिल्ह्यातील 3 मतदारसंघ यात येतात. आणि विशेष म्हणजे या मतदारसंघात एक बेटही आहे. त्या बेटाचं नाव काय माहिती आहे? घारापुरी. घारापुरी त्या बेटाचं नाव आहे. एलिफंटा हे नाव ऐकलं असेलच. एलिफंटा असलेलं बेट हे घारापुरी. आणि कर्जत, उरण, पनवेल, मावळ, पिंपरी आणि चिंचवड अशा 6 विधानसभा मतदारसंघाचा मिळून मावळ मतदारसंघ आहे. मतदान करा आणि आपला मतदारसंघ काय आहे ते ओळखा आणि आपला हक्क बजावा.